कितीला म्हटलं तुम्ही गजरा? घेतला मी तुमच्याकडे.
सकाळी वॉकला गेले ना मी, तेव्हा गार्डनमधून हे रंगबिरंगी फुलं आणले मी. तर हे असे फुलदाणीमध्ये लावून ठेवले ना पाण्यामध्ये की दिवसभर त्यांच्याकडे बघितल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. नमस्कार, मी Manisha, Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे ना मी आवळ्याचा मुरंबा बनवला. बाजारात गेले होते तर खूप छान ताजे फ्रेश मस्त असे आवळे आता बाजारात यायला सुरुवात झाली आहे. एकदम ताजे रसरशीत पिकलेले आवळे बाजारात मोठ्या प्रमाणात येत आहेत. आता आवळ्याचं महत्त्व हे काय आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. काल मी मार्केटमधून एक किलो आवळे आणले आणि आणखी मला भाजीपाला पण घ्यायचा होता. तर मार्केटमध्ये ना सध्या स्ट्रॉबेरी पण खूप मोठ्या प्रमाणात एकदम ताज्या रसरशीत आलेल्या होत्या. तर मी ना पाव किलो स्ट्रॉबेरी वीस रुपयाला घेतली. एकदम गोड स्ट्रॉबेरी होती. त्या ताई घेऊन बसलेल्या होत्या आणि खूप सारा भाजीपाला आता सध्या सगळे वाण जवळजवळ अवेलेबल आहेत मार्केटमध्ये सगळे, आणि जवळचे शेतकरी ना एकदम ताजा ताजा भाजीपाला घेऊन येत आहेत. तर हा भोपळा मी दहा रुपयाला एक घेतला. एकदम ताजे तोडून आणलेले होते त्या दादांनी. तर सर्व शेतकरीच होते इथे, काय असं मार्केट नाही आहे. जवळच्या गावांमधले जे शेतकरी आहेत ना ते सगळे भाजीपाला हा थोडा थोडा तोडून इथं आणून बसलेले असतात. आठवड्यातून दोनदा इथे बाजार भरतो. तर हे मुळे पण एकदम ताजे होते. दहा रुपयाला एक मुळा होता. खूप छान सगळा भाजीपाला एकदम फ्रेश मस्त होता. फुलं पण असे त्या दादांनी असे मांडलेले होते वाटे, रंगबिरंगी असे शेवंतीचे फुलं होते, लाल, पिवळे, सफेद. फ्लावरचे कंद पण एकदम मोठे आणि एकदम फ्रेश, एकदम ताजे ताजेच तोडून आणलेले होते. तर ह्या तुरीच्या शेंगा आहेत, ह्या उकडून खूप छान लागतात. आणि हे ना वांगे मी पहिल्यांदाच बघितले होते, छोटे छोटे व्हाईट कलरचे वांगे. गाजर पण खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या मार्केटमध्ये आलं आहे. तर हे ना भेंड्या एक ताई घेऊन बसली होती, घरगुती होत्या एकदम कवळ्या लुसलुशीत खूप छान भेंड्या होत्या. तीस रुपयाला अर्धा किलो घेतल्या मी. तिने पेरू पण आणलेले होते, गावठी पेरू होते, मस्त होते. तर पेरू काही घेतले नाही मी, भेंड्याच घेतल्या. तर भेंड्या आहे ना घेताना अशा शेतकऱ्यांकडे घ्यायच्या. शक्यतो आहे ना एकदम गर्द ग्रीन भेंड्या घ्यायच्या नाही, त्या आहे ना हिराकस नावाच्या द्रावणामध्ये बुडवलेल्या असतात. तर त्या काही आपल्या हेल्थसाठी चांगल्या नसतात. तर कधी पण भाजीपाला घेताना आहे ना असा व्यवस्थित घ्यायचा.
बघूनच घ्यायचा. तर हे राय आवळे आहेत. तर राय आवळे पण याचा पण मुरंबा खूप छान लागतो, पण मला आहे ना मोठ्या आवळ्यांचा मुरंबा बनवायचा होता, त्यामुळं मी काही राय आवळे घेतले नाही. तर हे बघा सगळ्या भाज्या खूप एकदम ताज्या मस्त. आणि इथे आवळे आहेत, तर मी ह्या दादाकडे एक किलो आवळे घेतले चाळीस रुपयाला. छान होते एकदम ताजे रसरशीत मोठे मोठे आवळे. आणि हे दोडके गावठी दोडके आहेत. आणि त्या ताई आहे ना घेऊन बसलेल्या होत्या दोडके, त्यांचे घरगुती होते ते, थोडेसे लावलेले असेल तर त्या थोडं थोडं विकायला नेहमी घेऊन बसतात. तर हे गावठी दोडके ना चवीला खूप छान लागतात. तर आपण ते लांब कवळे दोडके घेतो ना त्याच्यापेक्षा आहे ना याची भाजी खूप टेस्टी लागते. हे राखेरी असतात आणि असे थोडेसे बाळसेदार असे टम्म फुगलेले आणि बुट्टे असतात. तर नेहमी घेताना हेच घ्यायचे. तर मी दोनच घेतले दहा रुपयाला, दहा रुपये पावशेर, पावशेरामध्ये दोन बसले. आणि मी काही जास्त भाजीपाला घेत नाही, कारण कसं ताजं दोनदा आठवडा बाजार भरतो, त्यामुळं मग मी दोनदा येऊन घेऊन जाते. तर आता मी घरी आले, सर्व भाजीपाला निसला, मिरच्या पण मी अशा निसल्या, त्याचे देठं वगैरे काढून घेतले, कारण देठांना आहे ना अशी बारीक बुरशी येते आणि मिरच्या पण मग देठं असली ना की जास्त दिवस टिकत नाही. तर मी असे निसूनच ठेवते नेहमी मिरच्या, म्हणजे त्या जास्त दिवस टिकतात. तर सर्व भाजीपाला मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला. मला आहे ना मुरंब्यासाठी कंटेनर घ्यायचे होते, मी खूप दिवसांची या कंटेनरच्या शोधात होते. तर फायनली मी ते काल घेतले. तर ऑनलाईन आहे ना मला हे सेवन हंड्रेडलाच सांगितले होते, यावर सेवन हंड्रेड ट्वेंटी फाय म्हणजे सातशे पंचवीस रुपये किंमत आहे. पण मला आहे ना प्रत्यक्ष ते ऑफलाईन फक्त पाचशे रुपयाला पडले आणि खूप छान आहे ते. तर तीन कंटेनर आहे यात, एक मोठा, एक थोडा छोटा आणि एक त्यापेक्षाही छोटा, असे तीन कंटेनर आहे. तर मुरंबा वगैरे आपण हे जे घालतो ना, लोणची झाले, जॅम झाले, तर असं हवाबंद कंटेनरमध्ये जर ठेवले ना तर ते लवकर खराब होत नाही, म्हणून असे कंटेनर आहे ना घरामध्ये पाहिजेच. तर मला आहे ना त्यावरची जी फुलं आहेत ना ते डिझाईन खूप आवडलं, म्हणून मी ते लगेच घेतले. खूप दिवसांची मी ह्या कंटेनरच्या शोधात होते. अशा खूप साऱ्या वस्तू आहे ज्या माझ्याकडे अजून नाही आहे, कारण घरून आम्ही ना फक्त मोजकेच भांडे आणलेले. तर जसं जसं वाटलं ना तसं तसं मी घेऊन येते. तर मुरंब्यासाठी मी आज हे कंटेनर घेतले.
तर आवळ्याचा मुरंबा बनवताना आहे ना मी काय करते, कुकरमध्ये ना खाली तळामध्ये जाळी किंवा अशी जी आपल्या आपण जेवणा जेवण बनवल्यानंतर गरम भांडी ठेवण्यासाठी जी चक्री वापरतो ना ती ठेवायची खाली आणि त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि कुकरमध्ये मावल एवढं भांडं त्यात ठेवून त्यावर सर्व आवळे मी रचले आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तर आवळे किती जाड आहेत त्यावर डिपेंड आहे किती शिट्ट्या काढायच्या. तर मी तीन शिट्ट्या काढल्या आणि आवळे वाफवून घेतले एकदम नरम असे खुलेपर्यंत, उमलेपर्यंत, आणि ते थंड करत ठेवले एका ताटामध्ये. आवळे थंड झाल्यानंतर आहे ना त्याला असे होल पाडून घ्यायचे काटेरी चमच्याने. तर मी काय करते, उकडल्यानंतरच होल पाडून घेते, म्हणजे ते होल पाडायला पण सोपे जातात. होल पाडल्यामुळे ना काय होतं की जी आपण चाचणी बनवतो ना गुळाची किंवा साखरेची ती आतपर्यंत मुरते आणि मग आवळा रापल्यानंतर आहे ना खायला खूप टेस्टी लागतो. तर या पद्धतीने मी सर्व आवळ्यांना असे होल पाडून घेतले. त्यानंतर मी ना जे कंटेनर नवीन आणले होते ना बरण्या, त्यामध्ये सर्व आवळे असे टाकून घेतले. तर एक किलो आवळे होते, तर एक किलो आवळ्यासाठी ना मी एक किलो गूळ घेतला आहे. एक किलोपेक्षा थोडासा कमी गूळ घेतला. आता तुम्हाला चाचणी किती आंबट किंवा किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही हे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त पूर्ण आवळे भिजतील एवढी चाचणी आपल्याला मुरंब्यामध्ये ठेवायची, नाहीतर मग मुरंबा जर उघडा राहिला ना तर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून पूर्ण मुरंबा बुडेल इतपत आपल्याला चाचणी झाली पाहिजे या अंदाजाने गूळ घ्यायचा. तर या पद्धतीने मी सर्व आवळे हे बरण्यांमध्ये भरून वरतून गूळ असा टाकून दिला. तर हे गूळ टाकलेल्या बरण्याने या झाकण लावून ना तुम्ही टेबलवरती अशा बाजूला ठेवू शकता किंवा जर तुमच्या गॅलरीत म्हणा किंवा घराबाहेर ऊन येत असेल ना तर अशा सेफ जागेवर आहे ना एक दिवसभर उन्हात ठेवल्या ना तरी पण चालेल. कारण उन्हाने काय होतं, तो जो गूळ आहे ना तो मेल्ट होतो, वितळतो आणि आवळ्याचा पण ज्यूस आहे ना असा बाहेर निघून येतो.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी काय केलं तर पूर्ण गूळ हा मेल्ट झालेला होता आणि आवळ्यातून पण बऱ्यापैकी ज्यूस निघून आला होता. एका बाडगीमध्ये ना मी दोन्ही बरण्यांमधले आवळे आणि तो ज्यूस ओतून घेतला. आता आपल्याला आहे ना याला कमी आचेवरती ना दहा ते पंधरा मिनिट आहे ना शिजू द्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे. पण हे खूप जास्त नाही शिजू द्यायचं, जेणेकरून याची चाचणी वगैरे आपल्याला अशी तार येईपर्यंत नाही बनवायची, तर फक्त उकळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आवळे ना व्यवस्थित असे त्यामध्ये मुरतील पाकामध्ये. तर पंधरा ते वीस मिनिट मी कमी गॅसवर हे शिजू दिलं आणि हे बघा अजून याला तार वगैरे काही नाही, असं थेंब थेंब पाण्यासारखंच पडतंय आणि हा मुरंबा खाण्यासाठी रेडी आहे. आता मी हा थंड करून बरण्यांमध्ये किंवा त्या कंटेनरमध्ये, एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवणार. हा महिनाभर आरामशीर जातो. फक्त वरतून जर तुम्हाला वाटलं ना तर चाचणी ही पुन्हा टाकायची गुळाची करून, म्हणजे पूर्ण आव आवळे त्यामध्ये बुडून राहतील असं आणि खराब होणार नाही. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.